काय रात आली तरी पडलेस पान.
नमस्कार मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला. प्रचंड प्रमाणामध्ये हा सध्या व्हिडिओ व्हायरल होतो आहे. हा व्हिडिओ आहे देवस्थानाच्या ठिकाणचा. मला तरी वाटतं हा पंढरपूरचा व्हिडिओ असेल, चंद्रभागेच्या तीरावरचा. एक लहानसा मुलगा आहे आणि घोंगते घ्या घोंगता घ्या म्हणून ओरडतोय, आरडतोय. त्याच्या खरंच बोलण्यामध्ये गोडवा आहे, दम आहे आणि त्या सगळ्या बोलण्याचं, विक्री कौशल्याचं कुतूहल वाटतं आपल्या सर्वांना, नवल वाटतंय. मित्रांनो, असे प्रश्न अनेक वेळा आपल्याला पडतात की त्या मुलाची मजबुरी असेल, परिस्थिती खराब असेल म्हणून त्याच्यावरती ती परिस्थिती आलेली असेल. मित्रांनो, खरंच ही खराब परिस्थिती असणारे, अतिशय हलाखीची परिस्थिती असणारे मुलं खूप भयानक परिस्थितीतून आलेले असतात. त्यांना चटके बसलेले असतात, त्यांनी अनेक चटके सोसलेले असतात. परिस्थितीमधले खडतर प्रवासातले अनेक चटके त्यांनी सोसलेले असतात आणि म्हणून हे त्यांना सगळं भाग पडत असतं. हे त्यांना करायचा आनंद नसतो, गोडी नसते, मात्र त्यांच्यावरती आलेली वेळ असते. मात्र या मुलाकडं बघून, अशा परिस्थितीत त्याच्या चेहऱ्याकडं बघून किती आनंदामध्ये तो त्याचं काम करतोय. आणि एवढंच नाही तर शेवटच्या क्षणाला जर तुम्ही बघत असाल, त्याचे सगळे घोंगटे विकून जातात आणि शेवटचा एक घोंगटा त्याच्या डोक्यावरती राहतो. वरून पाऊस पडतोय, पूर्ण वरून ओलाचिंब झालेला आहे तो आणि तरीसुद्धा त्यांनी त्याच्या डोक्यावरचा सुद्धा घोंगटा विकलेला आहे. खरंच ही परिस्थिती काही वेगळी असते आणि ही परिस्थिती नक्की अशीच माणसं मोठे करत असतात. या व्हिडिओतून अनेक संदेश घेण्याजोगे आहेत, बोध घेण्याजोगे आहेत. वेगवेगळ्या परीने हा बोध घेतला पाहिजे. मात्र एक गोष्ट खरी आहे की परिस्थिती सगळं करण्यास भाग पाडते. बालपण हिरावून घेते, बालपणात जबाबदाऱ्या पेलायला शिकवते. ह्या सगळ्या गोष्टी केवळ जबाबदारीमुळे होतात. कोणाचीही चांगली परिस्थिती असणारा माणूस किंवा मुलगा हे काम करू शकत नाही, एवढं मात्र तितकंच खरं आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर, लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.